नमस्कार, माझी पाककलामध्ये आज आपण बनवतोय मस्त झणझणीत तर्रीदार अशी मिसळ. अगदी दुपारच्या जेवणासाठी सुद्धा पोटभरीचं हे ताट आपल्या इथे तयार होतं आणि चवीला म्हणाल तर अगदी भन्नाट अप्रतिम अशी ही मिसळ आपली इथे तयार होते. तर कशी केली पटकन पाहूया. तर सगळ्यात आधी आपण उसळ तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका जाडबुडाच्या पातेल्यात मी एक चमचा तेल घेतलं आहे. तेल तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी तडतडली की एक चमचा जिरं, जिरं फुललं की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्याचबरोबर आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत. तर इथे कांदा आता गुलाबी रंग येईपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये जाईल अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, तीसुद्धा मिनिटभरासाठी इथे तेलावर परतवून घेणार आहोत आपण. तर इथे छान ही परतवून घेतलेली आहे मी. आता यामध्ये जातील ड्राय मसाले. तर पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा इथे मी किचन किंग मसाला घेतलेला आहे. आता मसाले जळू नये म्हणून एक चमचा पाणी घातलं आहे आणि मसाले छान तेलावर असे परतवून घेऊयात. तर इथे मसाले मी व्यवस्थित परतवून घेतलेले आहेत. आता यामध्ये जाईल मटकी. तर ही मटकी मी रात्रभर भिजवून घेतलेली आहे आणि त्याला हलकेसे मोड काढलेले आहेत, फार मोड काढलेले नाही आहेत मी. एक वाटी मटकी ही मी रात्री भिजत घातलेली, तर एका वाटीचं हे प्रमाण सगळं आहे. तर आता ही छान मसाल्यांमध्ये परतवून घेतली, चवीनुसार मीठ घालते इथे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. फक्त दोन मिनिटांसाठी आपल्याला मटकीला वाफ द्यायची आहे. तर हे बघा, छान दणदणीत अशी वाफ बसलेली आहे मटकीला आपल्या. पुन्हा एकदा परतवून घेते आणि यामध्ये आता पाणी घालायचं आहे आपल्याला. तर पाणी इथे गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी अजिबात घालायचं नाही आहे. मिक्स करून घेऊया. साधारण दीड ग्लास इथे मी पाणी घातलेलं आहे. आता हलकीशी उकळी आली की यावर झाकण ठेवायचं आणि मटकी शिजू द्यायची. तर मटकी शिजेपर्यंत इथे आपण एका पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे आणि सुक्या खोबऱ्याचे असे काप करून घेतलेत मी. ते हलकेसे तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला इथे परतवून घ्यायचं आहे. ते इथे छान भाजून निघालेत आपले हे काप, काढून घेते एका डिशमध्ये. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला एक उभा चिरलेला कांदा इथे परतवून घ्यायचा आहे. तर हा कांदा देखील हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. आता यामध्ये जाईल एक टोमॅटो, त्याचबरोबर दोन लाल सुक्या मिरच्या इथे मी घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा यासोबत मी परतवून घेणार आहे. तर इथे आता सगळे जिन्नस मी व्यवस्थित असे परतवून घेते आणि आता गॅस बंद करून घेऊयात आणि हे थंड करून घेऊयात. तर इथे हे वाटण तयार करताना सगळ्यात आधी मी खोबरं आधी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, नाहीतर काय होतं ना, ते त्याचे काप छोटे छोटे असे राहतात आणि आपल्या दाताखाली येतात. तर आधी ते बारीक करून घ्यायचं आणि नंतर मग बाकीचे जिन्नस टाकून याचं वाटण इथे तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे वाटण तयार आहे. आता तर्रीसाठी इथे मी एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल अगदी छान तापलं की यामध्ये जे आपलं वाटण आहे ते सगळं वाटण इथे घालायचं आहे. तर इथे सगळं वाटण मी घेतलेलं आहे आणि आता तेलावर मस्त अगदी खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे मसाले इथे परतवून घ्यायचे. तर अर्धा चमचा इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि छान असं रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर हे बघा, रंग पण बदललेला आहे. आता यामध्ये ड्राय मसाले जातील. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. त्याचबरोबर इथे मी एक चमचा लाल काश्मीरी पावडर घेतलेली आहे, याने रंग खूप छान येतो. आता पुन्हा सगळे मसाले अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मस्त तेल सोडलेलं आहे मसाल्यांनी इथे. आता काय करायचं आहे, तर आपण जी मटकी शिजवून घेतलेली त्यातली फक्त एक चमचा मटकी इथे आपल्याला घ्यायची आहे. कट नंतर घालणार आहोत, फक्त सुकी मटकी इथे घेणार आहोत आणि ही या छान मसाल्यांमध्ये आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर हे बघा, मस्त अशी मी परतवून घेतलेली आहे मसाल्यांमध्ये. आता जो मटकीचा कट आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. तर थोडा थोडा करून घालायचा आहे. तर आधी सुरुवातीला मी दोन डाव इथे कट घालते आणि मस्त मिक्स करून घेते इथे. तर मटकीसुद्धा आपण जी शिजवून घेतली त्याचा पूर्ण कस त्यामध्ये उतरलेला आहे, त्यामुळे इतकं छान याची चव येते ना या रश्श्याची. आता इथे मी सगळा जो कट होता मटकीचा तो इथे घातलेला आहे. तर हे बघा, मस्त असं इथे रंग पण किती सुरेख आलेला आहे बघा. आणि आता इथे चवीनुसार मीठ घालते मी आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्याकरता इथे आता पुन्हा मी पाणी ॲड करणार आहे. तर ते पाणी आपल्याला गरमच ॲड करायचं आहे, थंड पाणी अजिबात ते वापरायचं नाही आहे आपल्याला. आणि हे फार पातळही करायचं नाही आहे किंवा अगदी घट्टही नाही करायचं आहे, मीडियम कन्सिस्टन्सी इथे ठेवायची आहे. आता इथे मी एक चमचा मिसळ मसाला घातलेला आहे. हा कोणत्याही ग्रॉसरी शॉपमध्ये मिळतो, अगदी भारी चव येते या मसाल्याने, तर नक्की घाला हा मसाला. आणि इथे आता मस्त रटरट अशी उकळी आपल्या या साराला, या रश्श्याला आलेली आहे आणि खूपच भारी दिसतंय दिसायला पण. आणि इथे आता ऑलमोस्ट आपला जो रस्सा आहे, जी जी तर्री लागणार आहे मिसळसाठीची, ती इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकताय किती भारी दिसते, मस्त तवंग आलेला आहे वर आणि खूपच छान दिसते इथे ती. तर आता वरनं भरपूर सारी कोथिंबीर घालायची.
आणि इथे गॅस बंद करून घेते मी आणि मस्त ही तर्री आपली तयार झालेली आहे. एकदा तरी नक्की करून पहा या पावसाळ्यामध्ये मस्त गरमागरम झणझणीत मिसळ ही तोंडाला अगदी पाणी सुटतंय बघूनच. आता मी सर्व करायला घेते. तर एका बोलमध्ये सगळ्यात आधी बेसला मी इथे बटाट्याची भाजी घेतलेली आहे, जी आपली रोजची भाजी असते तीच मी करून ठेवली होती. त्यावर आता मटकीचा लेअर द्यायचा आहे, जी मटकीची भाजी आपण करून घेतलेली. आणि आता यावर जो कट आपण तयार केलेला आहे, जो रस्सा तयार केलेला आहे तो इथे घालून घ्यायचा आहे. तर हे बघा, मस्त दोन डाव इथे रस्सा घालून घेतलाय. आता मिसळ म्हटली तर फरसाण आलंच, भरपूर सारं फरसाण घालायचं आहे यावर. आणि कांदा कोथिंबीरने वरनं मस्त अशी सजावट करायची आहे त्यांनी. तर इथे वरनं मी कांदा भुरभुरवलाय, त्याचबरोबर कोथिंबीर देखील इथे भुरभुरवते मी थोडीशी. आणि खूपच भारी दिसते ही डिश आपली. आता वरनं पुन्हा एकदा एक डाव इथे मी तर्रीचा घालते आणि खूपच भारी दिसते आपली ही डिश. याचबरोबर मी एक बोल अजून तर्रीचा इथे दिलेला आहे. कांदा, लिंबू, फरसाण, पाव आणि आता ह्या झणझणीत मिसळसोबत थंडगार दही तर हवंच. असं हे परिपूर्ण आपलं मिसळचं ताट इथे तयार आहे. तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.